पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या ten G K Marathi YouTube चॅनलवर. चला तर पाहूया दहा महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्यांची उत्तरे. या प्रश्नांपैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंट करून नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न एक, रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय होते? रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय होते? आपले पर्याय आहेत ए रायरी, बी माऊली, सी तोरणा, डी जावळी. तुमचे बरोबर उत्तर असेल अ रायरी. प्रश्न दोन, मगर कोणत्या देशाचा राष्ट्रीय जीव आहे? मगर कोणत्या देशाचा राष्ट्रीय जीव आहे? आपले पर्याय आहेत A Cuba, B Japan, C Norway, D Bharat. तुमचे बरोबर उत्तर असेल अ क्युबा. प्रश्न तीन, काळे सफरचंद कोणत्या देशात आढळते? काळे सफरचंद कोणत्या देशात आढळते? आपले पर्याय आहेत ए रूस, बी भारत, सी भूतान, डी अमेरिका. तुमचे बरोबर उत्तर असेल सी भूतान. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न चार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोणत्या जातीचे आहेत? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोणत्या जातीचे आहेत? आपले पर्याय आहेत ए कुंभार, बी मराठा, सी चांभार, डी आदिवासी. तुमचे बरोबर उत्तर असेल बी मराठा. प्रश्न पाच, निळे पर्वत खालीलपैकी कोणत्या टेकड्यांना म्हटले जाते? निळे पर्वत खालीलपैकी कोणत्या टेकड्यांना म्हटले जाते? आपले पर्याय आहेत ए पेपरडोल, बी चिमूर, सी अंबागड, डी निलगिरी. तुमचे बरोबर उत्तर असेल डी निलगिरी. प्रश्न सहा, महात्मा गांधीजींच्या आधी भारतीय चलनी नोटांवर कोणाचे चित्र होते? महात्मा गांधीजींच्या आधी भारतीय चलनी नोटांवर कोणाचे चित्र होते? आपले पर्याय आहेत ए हत्ती, बी लाल किल्ला, सी ट्रॅक्टर, डी अशोक स्तंभ. तुमचे बरोबर उत्तर असेल डी अशोक स्तंभ. प्रश्न सात, marathi कवितेचे जनक कोणत्या व्यक्तीस म्हणतात? marathi कवितेचे जनक कोणत्या व्यक्तीस म्हणतात? आपले पर्याय आहेत ए गोविंदाग्रज, बी केशवसुत, सी कुसुमाग्रज, डी वरील नाही.
तुमचे बरोबर उत्तर असेल बी केशवसुत. प्रश्न आठ, हरभरामध्ये कोणते व्हिटॅमिन असते? हरभरामध्ये कोणते व्हिटॅमिन असते? आपले पर्याय आहेत A vitamin D, B vitamin A, C vitamin B, D vitamin C. तुमचे बरोबर उत्तर असेल डी व्हिटॅमिन सी. प्रश्न नऊ, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला द्राक्षांचा जिल्हा म्हणतात? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला द्राक्षांचा जिल्हा म्हणतात? आपले पर्याय आहेत A Satara, B Nashik, C Sangli, D Pune. तुमचे बरोबर उत्तर असेल बी नाशिक. प्रश्न दहा, रक्तातील साखर नियंत्रणात आणण्यासाठी कोणता चहा पिला पाहिजे? रक्तातील साखर नियंत्रणात आणण्यासाठी कोणता चहा पिला पाहिजे? आपले पर्याय आहेत A black tea, B lemon tea, C साधा चहा, डी गवती चहा. तुमचे बरोबर उत्तर असेल बी लेमन टी. प्रश्न अकरा, योगी आदित्यनाथ कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? योगी आदित्यनाथ कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? आपले पर्याय आहेत A Kerala, B Gujarat, C Rajasthan, D Uttar Pradesh. मित्रांनो, या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.